मॅरेथॉनमध्ये तृतीय क्रमांक आणि काही क्षणातच आयुष्याचा शेवट. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील तलासरी तालुक्यातील वेवजी गावातून आज एक हृदय पिळून टाकणारी बातमी समोर येते. शाळेच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेत धावताना जिद्द, स्वप्न आणि यश घेऊन धावलेली अवघी पंधरा वर्षांची रोशनी गोस्वामी शर्यत पूर्ण करून तिसरा क्रमांक पटकावते, पण विजयाचा आनंद साजरा होण्याआधीच काळ तिच्यावर झडप घालतो. शर्यत संपल्यानंतर अचानक धाप लागते, श्वास घ्यायला त्रास होतो आणि मैदानावरच ती कोसळते. तातडीने रुग्णालयात हलवण्यात येतं, मात्र डॉक्टर तिला मृत घोषित करतात. प्राथमिक अंदाजानुसार हृदयविकाराचा झटका आणि एका उमलत्या आयुष्याचा अंत. ही केवळ एक दुर्घटना नाही, हा थेट प्रश्न आहे आपल्या शाळांमधील क्रीडा स्पर्धांच्या नियोजनाचा, विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा आणि सुरक्षेचा. योग्य सराव नाही, वैद्यकीय तपासणी नाही, मैदानावर डॉक्टर किंवा रुग्णवाहिका नाही, मग अशा स्पर्धकांची जबाबदारी कोण घेणार? किंवा मग अशा स्पर्धांची जबाबदारी कोण घेणार? मम्मी, मला खूप पुढे जायचं आहे असं म्हणत घराबाहेर पडलेली रोशनी आज कायमची निघून गेली आहे. उंबरगाव ते तलासरी परिसरात शोककळा पसरली आणि पालकांच्या मनात भीतीचा प्रश्न उभा राहिलाय. रोशनीचं स्वप्न अधुरं राहिलंय, पण आता तरी अशा घटना थांबणार का, हा प्रश्न आज प्रत्येक पालक विचारतोय.